बाप्पा मोरया. आज आपण आलेलो आहोत कोळीवाड्यामध्ये. कोळीवाड्याचा राजा आज पनवेल या ठिकाणी कोळीवाड्याचा राजा बसलेला आहे गौरा गणपती. आज मंडळाचे अध्यक्ष राकेश पोडे यांच्याकडे आपण जाणून घेऊया की किती वर्ष मंडळाला झाले आणि या ठिकाणी भावी भक्त दर्शनासाठी क- कशा प्रकारे येतात. या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण बघू शकतात, या ठिकाणी लाईन लागलेली आहे दर्शनासाठी आणि या ठिकाणी सुंदर असा देखावा द- सालाबादप्रमाणे केला जातो. यंदाही देखावा हा शंकर भगवानचा या ठिकाणी, भोलेनाथचा या ठिकाणी देखावा त्यांनी सादर केलेला आहे. तर आपण नक्की राकेश पोटे यांच्याकडे जाऊया.
आपण बघतो की लालबागचा राजा जसा कोळ्यांसाठी एक तो त्यांचा लालबागचा राजा ओळखला जातो मुंबईमध्ये, तसाच पनवेलमध्ये कोळीवाडाचा राजा हा आम्ही बसवतो आणि प्रदर्शन आम्ही द- दरवेळेला देखावा हा एक उत्कृष्ट दाखवण्यासाठी, लोकांना काहीतरी वेगळं दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि त्याचा आम्ही आता पुन्हा एकदा प्रयत्न केलेला आहे आणि तो लोकांना खरंच त्या आवडलेला आहे.
आज मंडळाला किती वर्ष झाले आहे?
मंडळाला आता चोवीस वर्ष पूर्ण झालेले आहे आणि पंचवीसव्या वर्ष आम्ही पदार्पण करत आहोत.
आज या ठिकाणी अनेक राजकीय पुढारी येऊन गेले, या ठिकाणी दर्शन घेऊन गेलेले, त्या संदर्भात काय?
इथे पक्ष असा आम्ही कुठला नाहीये की इथं प्रत्येक पक्षाची माणसं, मी शेका पक्ष असो, भा- भारतीय जनता पार्टी असो, मनसे असो, प्रत्येक पक्षाचे नेते हे इथं आवर्जून दर्शनासाठी येतात आणि देखावा बघण्यासाठी तिथे येत असतात. अं, मी लालबागच्या राजाला जी धक्काबुक्की केली त्याबद्दल बोलणार मी टाळेल, पण आम्ही आमच्या पद्धतीने जो भक्त येतो त्याला चांगलं चांगलं प्र- दर्शन कसं घेता येईल यावर आमचं जास्त लक्ष असेल.